मित्रांनो, आपण नेहमी ऐकतो की जो आपल्याला महत्त्व देत नाही त्याला सोडून पुढे जा. हे खरं आहे, पण कधी विचार केला आहे का की कदाचित ती व्यक्ती तुमची काळजी करत असेल आणि तिचं शांत असणं हा तिचा अहंकार नसून तिची भीती असेल? कदाचित ती तुम्हाला दुर्लक्ष करत नसेल, तर ती शांतपणे तुमची वाट पाहत असेल. तुम्ही अजूनही तिच्या प्रभावाखाली आहात का? तिच्यासाठी वेडे आहात का? अजूनही तिच्या खेळाचा भाग बनून आहात का? जेव्हा तुम्ही तिच्या अपेक्षेप्रमाणे प्रतिक्रिया देता, तेव्हा तुम्ही तिला हेच सिद्ध करता की ती बरोबर आहे. पण आता हे सगळं थांबवायची वेळ आली आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर याचा अर्थ तुम्ही आता या खेळात अडकून थकले आहात. तुमच्या भावना आणि ऊर्जा अशा व्यक्तीवर वाया घालून थकले आहात ज्याला तुमच्या प्रतिक्रियांमधून आनंद मिळतो. आज तुम्ही शिकणार आहात की शांत राहणं म्हणजे विचारपूर्वक शांत राहणं हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र कसं बनतं. या शांततेमुळे तुम्ही नात्यातील संपूर्ण परिस्थिती बदलू शकता. यामुळे ती प्रत्येक गोष्टीवर प्रश्न विचारेल आणि यामुळेच तुम्ही तुमची शक्ती, आत्मसन्मान आणि प्रतिष्ठा कायम ठेवून यातून बाहेर पडाल. हे फक्त प्रेम संबंधाबद्दल नाही मित्रांनो, हे जीवनाबद्दल आहे. नियंत्रण, शक्ती आणि आदर हे सर्व एकाच गोष्टीवर अवलंबून आहे. जेव्हा कोणी तुम्हाला आव्हान देण्याचा प्रयत्न करतं तेव्हा तुम्ही कशी प्रतिक्रिया देता. म्हणून शांत बसा, लक्ष द्या आणि मी जे सांगतोय ते काळजीपूर्वक ऐका. शांतता तुमचं सर्वात मोठं अस्त्र. मित्रांनो, अनेकदा आपल्याला वाटतं की एखादी व्यक्ती अचानक आपल्यापासून दूर गेली, शांत झाली किंवा दुर्लक्ष करत आहे. अशा वेळी आपण अस्वस्थ होतो, सतत तिचा फोन तपासतो, मेसेजची वाट पाहतो आणि नकळतपणे तिच्या अपेक्षेप्रमाणे प्रतिक्रिया देतो. पण इथेच आपण मोठी चूक करतो. आजच्या नात्यांमध्ये शक्तीचं संतुलन खूप महत्त्वाचं आहे. ज्या क्षणी तुम्ही प्रतिक्रिया देता, तिच्या मागे लागता किंवा तिला दाखवता की तिच्या दुर्लक्षामुळे तुम्हाला किती त्रास होतोय, त्या क्षणी तुम्ही तुमच्या हातातलं नियंत्रण गमावता. तुम्ही तिला दाखवता की तिच्या अनुपस्थितीमुळे तुम्हाला किती त्रास होतोय, तेव्हा तुम्ही तुमच्या भावनांवरचं नियंत्रण तिच्या हातात देता. म्हणूनच जे खरोखर कणखर असतात ते कधीही लगेच प्रतिक्रिया देत नाहीत, उलट शांत राहतात. ती तुमच्या मेसेजला उशिराने उत्तर देईल, अचानक बिझी होईल, पण तरीही तुमच्या सोशल मीडिया स्टोरीज नक्कीच पाहिल. ती हे सगळं तुम्हाला हे दाखवण्यासाठी करेल की ती तुमच्याशिवाय मजेत आहे, पण खरं तर ती तुमच्या प्रतिक्रियेची वाट पाहत असते. तुमच्या मनावरचं नियंत्रण सुटल्यामुळे होणारी ती छोटीशी चूक, काय झालं असा मेसेज करणं तिच्यासाठी विजयाची घंटा असते. तुम्ही प्रतिक्रिया देताच तिला लगेच कळतं की तुमच्या भावना तिच्या हातात आहेत. तिला समजतं की तुम्ही अजूनही तिच्याकडे आकर्षित आहात आणि ती तुमच्यासोबत तिच्या मनाप्रमाणे खेळ खेळत राहू शकते. इथेच बरेच पुरुष चुकतात. ते घाबरतात, फोन तपासतात, डबल मेसेज करतात, माफी मागतात पण मित्रांनो, तिला याची अपेक्षाच असते. जेव्हा ती हे पाहते तेव्हा तुमच्याबद्दलचं तिचं स्वारस्य कमी होतं. एक स्त्री असे खेळ फक्त अशाच पुरुषासोबत खेळते ज्याबद्दल तिने अजून पूर्ण विचार केलेला नाही, ज्याची ती अजून परीक्षा घेत आहे किंवा ज्याचा तिला पूर्ण आदर वाटत नाही. तिला हे पाहायचं असतं की तुम्ही तिच्या पसंतीवर अवलंबून असलेले पुरुष आहात का. तुम्ही तिला दाखवता की तुम्हाला किती तिची गरज आहे. त्या क्षणी हा खेळ संपतो. ती फक्त दूर जात नाही तर पळून जाते, कारण तुम्ही तिला हेच सांगता की तिचं लक्ष हीच तुमची जगण्याची गरज आहे. लक्षात ठेवा, स्त्रिया कमकुवत किंवा लगेच हार मानणाऱ्या पुरुषांच्या मागे लागत नाहीत. त्यांना असे पुरुष आवडतात ज्यांना त्यांच्या असण्याने किंवा नसण्याने काही फरक पडत नाही. तिला वाटेल की तिने तुम्हाला ओळखलं आहे आणि तुम्ही प्रतिक्रिया द्याल, पण जेव्हा तुम्ही शांत राहता, कोणतीही प्रतिक्रिया देत नाहीत, तेव्हा तिला शंका येते. ही शंका तिच्या मनात गोंधळ निर्माण करते. तिला वाटू लागतं, मी त्याला चुकीचे समजले का? तो खरंच माझ्याशिवाय पुढे जात आहे का? मी एक चांगला माणूस गमावला आहे का? आणि हीच शंका तिला तुमच्याकडे परत घेऊन येते. पण जेव्हा तिला हे कळतं तेव्हा खूप उशीर झालेला असतो, कारण ज्या पुरुषाची ती परीक्षा घेत होती तो आता तिच्या नियंत्रणाबाहेर गेलेला असतो. तुम्ही आता ती व्यक्ती बनला आहात ज्याची तिला सर्वात जास्त भीती वाटते, एक असा पुरुष ज्याला ती नियंत्रित करू शकत नाही. तुम्ही सहमत आहात का? शांत राहून खरंच नात्यात बदल घडवता येतो का असं तुम्हाला वाटतं का? कमेंटमध्ये सांगा. नंबर 2, तुमचं मौन तिचं नियंत्रण कसं तोडेल? मित्रांनो, शांतता ही खूप शक्तिशाली असते. जेव्हा तुम्ही शांत राहता तेव्हा तुम्ही नकळतपणे तिला अस्वस्थ करता. तिला तुमच्याकडून सतत अपेक्षा असते की तुम्ही तिच्या मागे लागाल, तिची मनधरणी कराल, पण आता तीच तुमच्या फोनची वाट पाहते. तिला अजूनही तुमची काळजी आहे का हे शोधण्यासाठी ती तुमच्या जुन्या मेसेजमध्ये हरवून जाते. ती कदाचित दाखवेल की तिला काही फरक पडत नाही, दुसऱ्या मुलांसोबत फोटो पोस्ट करेल किंवा मित्रांसोबत फिरायला जाईल, पण आतून ती तुमचीच वाट पाहत असते. तिला हे पाहायचं असतं की तिचा तुमच्यावर अजूनही प्रभाव आहे का. पण जेव्हा तुम्ही कोणतीच प्रतिक्रिया देत नाही, कोणताही मेसेज करत नाही, तेव्हा तिला खरा धक्का बसतो, कारण आता तिला शक्तिहीन वाटू लागतं. तुम्ही जसे तिच्या उत्तराची वाट पाहत होता त्याचप्रमाणे ती आता तुमच्या उत्तराची वाट पाहते. तिला वाटू लागतं की तुम्ही तिच्याशिवाय पुढे निघून गेला आहात आणि हीच भीती तिला तुमच्याकडे परत घेऊन येते. पण इथेच बरेच पुरुष मोठी चूक करतात. ती तुम्हाला एक साधा मेसेज करेल, जसं की अरे तू कसा आहेस, मी आशा करते की तू ठीक आहेस. ही एक परीक्षा असते मित्रांनो, आणि यात अनेक जण फसतात. ते लगेच आनंदाने उत्तर देतात, पण तुम्ही जलद उत्तर देताच तिला कळतं तिच्याकडे अजूनही तुम्ही आहात. तिला समजतं की ती तुम्हाला पाहिजे तेव्हा मिळवू शकते आणि मग ती पुन्हा अदृश्य होते, कारण ती तुमच्यासाठी नव्हे तर फक्त तिच्या अहंकारासाठी परत आली होती. म्हणूनच सर्वात प्रभावी प्रतिसाद म्हणजे कोणताही प्रतिसाद न देणे. जर तिला खरंच परत यायचं असेल तर ती मनापासून प्रयत्न करेल. ती फक्त साधा मेसेज आठवणार नाही, तर तुम्हाला गमावल्याचा पश्चाताप व्यक्त करेल. जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत शांत राहा, कारण तुमची शांतता तिच्या मनात शंका निर्माण करते आणि हीच शंका तिला तुमचा पाठलाग करण्यास लावते. पण यातली सर्वात चांगली गोष्ट काय आहे माहिती आहे? जेव्हा तिला तुमचा पाठलाग करण्याची गरज वाटेल तेव्हा तुम्ही तिच्याशिवाय खूप पुढे निघून गेला असाल, कारण आता तुम्हाला तिच्या मान्यतेची गरज नाही. तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करून तुमचं आयुष्य घडवलं असेल. तुम्ही एक मजबूत मानसिकता आणि उच्च मूल्य तयार केले असेल. जेव्हा तिला कळेल की तिने काय गमावलं तेव्हा उशीर झालेला असेल. तुम्हाला काय वाटतं, या शांततेच्या शक्तीवर विश्वास ठेवण्याने नात्यात खरंच बदल होऊ शकतो का? कमेंटमध्ये सांगा. नंबर 3, तिची स्वतःवर शंका घेण्याची वेळ. तिला वाटलं होतं की तुम्ही नेहमी तिच्यासाठी उपलब्ध असाल, पण तुमची शांतता तिला अस्वस्थ करते. तिच्या मनात शंका येते, तो पुढे गेला का? मी चुकीची होते का? हा विचार तिला घाबरवतो. एखाद्या स्त्रीला हातातून मौल्यवान गोष्ट निसटून गेल्याची जाणीव खूप त्रास देते. तिला वाटते ती दूर गेली की तुम्ही तिचा पाठलाग कराल, लढाल. पण तुम्ही शांत राहिलात, तुमचं अस्तित्व तिच्या जीवनातून काढून घेतलं. तुम्ही तिला असं काहीतरी दिलं ज्याची तिला अपेक्षा नव्हती, अज्ञात. आणि आता ती उत्तरांच्या शोधात आहे. ती तुमचं सोशल मीडिया तपासते, पण कोणताही प्रतिसाद देत नाही. तुमची शांतता जेवढी जास्त टिकते तेवढी शंका तिच्या आत्मविश्वासाला जास्त धक्का देते. तुम्ही प्रतिसाद दिल्याशिवाय जेवढे जास्त काळ राहता तेवढंच तिला स्पष्ट होतं तुम्हाला तिची गरज नाही. हे तिला घाबरवतं, कारण आता शक्ती तुमच्या हातात आली आहे. तिला जाणवतं तिने तुम्हाला गृहीत धरलं होतं. ही शंका तिच्या कृतीत उतरते. ती तुम्हाला थेट म्हणणार नाही की तिला तुमची आठवण येते, पण छोटे मोठे संकेत देईल. कमजोर पुरुष लगेच प्रतिसाद देतो, त्याला वाटतं हेच हवं होतं. पण तुम्ही जलद उत्तर देताच तिला कळतं की तिच्याकडे तुम्ही अजूनही आहात आणि मग ती पुन्हा अदृश्य होते, कारण ते तुमच्याबद्दल नव्हतं, ते तिच्या नियंत्रणाबद्दल होतं. तुम्ही जिंकता. तुम्ही तिच्या खेळात खेळत नाही, कारण तुम्हाला माहीत आहे की हे नातं सुधारण्याबद्दल नाही, हे तिच्या अभिमानाबद्दल आहे. जेव्हा तिला खऱ्या अर्थाने वाटतं की तिने तुम्हाला गमावलं तेव्हा तिला निर्णय घ्यावा लागतो. जर तिला खऱ्या अर्थाने पश्चाताप असेल तर ती थेट सांगेल, प्रयत्न करेल. आणि जेव्हा असं होतं तेव्हा शक्ती तुमच्या हातात असते, कारण जेव्हा ती तुम्हाला मिळवण्यासाठी धडपडते तेव्हा तुम्ही तिच्याशिवाय खूप पुढे निघून गेला असाल. तुमची शांतता is equal to तुमची शक्ती हा सर्वात मोठा धडा आहे. तुम्ही पाठलाग करणे थांबवता तेव्हा तुम्ही तो पुरुष बनता ज्याला ती नेहमी शोधत होती. पण जेव्हा तिला हे समजतं तेव्हा तुम्ही खूप पुढे निघून गेला असाल. तीच खरी शक्ती आहे आणि म्हणूनच ती तुम्हाला कधीच विसरणार नाही. शेवटी मित्रांनो, हे लक्षात ठेवा, तुमची शांतता हीच तुमची खरी ताकद आहे. जेव्हा तुम्ही प्रतिक्रिया देणं थांबवता तेव्हा तुम्ही तिच्या खेळाचा भाग होणं बंद करता. तुम्ही तिला दाखवून देता की तिचं दुर्लक्ष तुमच्यासाठी महत्त्वाचं नाही. तुम्ही स्वतःला पुन्हा एकदा सिद्ध करता. या शांततेमुळे तिला विचार करायला लागावं लागतं, स्वतःवर शंका घ्यायला लागते. तिला कळतं की तिने तुम्हाला गृहीत धरून मोठी चूक केली आहे आणि जेव्हा तिला हे कळतं की तिने काय गमावलं आहे तेव्हा कदाचित खूप उशीर झालेला असेल, कारण तोपर्यंत तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करून खूप पुढे निघून गेलेले असाल.
तुम्ही असा माणूस बनाल ज्याला ती कधीही नियंत्रित करू शकणार नाही आणि म्हणूनच तुम्ही ती व्यक्ती असाल जिला ती कधीही विसरू शकणार नाही, कारण तिने तुमच्यावरचा प्रभाव पूर्णपणे गमावला असेल. शांत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमची ताकद दाखवा. तुम्ही या विचाराशी सहमत आहात का? तुमच्या मते शांततेमध्ये खरंच एवढी शक्ती आहे का? कमेंटमध्ये सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.